रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. होय भक्ती केला तैसा, जैसा केला तैसा होय, म्हणजे भक्ताची जशी इच्छा असेल तसे भगवंताला व्हावे लागते. ही कथा सांगतायत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक.
चतुर्भुज रूपात प्रभू प्रकट झाले. रामेश्वरजी, माय नाराज झाली. आप चतुर्भुज रूप में प्रकट हुए भगवान? हाँ माँ. अरे क्या माँ माँ कहते हो, अगर चतुर्भुज रूप में प्रकट हुए तो कोई बोलेगा कौशल्या का बेटा है? क्या करूं, छोटे हो जाओ. भगवान लहान झाले. होय भक्ती केला तैसा. रे गुरुजी, पूर्वी धरावी ते इच्छा. जसं भक्ताला वाटतं तसं त्याला व्हावं लागतं. होय भक्ती केला तैसा, जैसा केला तैसा होय. पार्थ विनवी माधवासी विश्वरूप दाखवा, म्हणोनिया हरी धरी बिकट रूप ते धवा. थोर अनर्थ जाहला पंडुकुमर घाबरे, म्हणे पुनश्च भेटवा हरी स्वरूप गोजिरे. विश्वरूप दाखवा, विश्वरूप दाखवा, विश्वरूप दाखवा, अर्जुनाचा आग्रह. पार्थ विनवी माधवासी विश्वरूप दाखवा. ठीक आहे. म्हणोनिया हरी धरी बिकट रूप ते धवा. आणि जेव्हा विश्वरूप दाखवायला सुरुवात केली, सुरुवातीला त्याला दिसेना. सगळी गीता तुम्हाला माहीत आहे. मला काय दिसत नाही देवा. देव म्हणाले, माझ्या लक्षात आलं, तुला दृष्टी द्यायची विसरलो आणि विश्वरूप दाखवलं, या चर्मचक्षुनं दिसत नाही ते. मग न तु मां शक्यसे द्रष्टुमनेनैव स्वचक्षुषा दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगमैश्वरम. सगळी गीता पाठ आहे तुम्हाला, बस वगैरे वगैरे. न तु मां शक्यसे द्रष्टुम अनेनैव स्वचक्षुषा दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगमैश्वरम. आणि जेव्हा दिव्य दृष्टी दिली रामेश्वरजी आणि अर्जुनानं पाहिलं, त्याच्यासह देवाच्या तोंडात सगळे चाललं सैन्य वगैरे, मग घाबरला.
आता पहिलंच दाखवा देवा. पार्थ विनवी माधवासी विश्वरूप दाखवा, म्हणूनिया हरी धरी बिकट रूप ते धवा, थोर अनर्थ जाहला पंडुकुमर घाबरे, म्हणे पुनश्च भेटवा विभो स्वरूप गौजिरे. पुन्हा पहिल्यासारखा झाला. याला म्हणतात जैसा केला तैसा होय. चतुर्भुज में प्रकट हुए भगवान. आ मार क्या माँ माँ कहते हो. ते गोकुळात असंच झालं बरं का. सगळीकडे चर्चा झाली रामेश्वरजी, राधेच्या घरी थोर होतो हरी. त्या म्हणाल्या हिच्या घरी जायपर्यंत हे बालक असते, पण तिथं गेल्यावर तरणबांड होते. ही चर्चा अख्ख्या. आता ती राधेची भक्ती आहे गिरी गुरुजी. राधा राधा बिन श्याम आधा नव्हे. राधा जर शब्द आला भागवतात तर शुकाचार्यांच्या डोळ्याला धारा लागायच्या. श्याम श्याम रटत राधा आपई श्याम भई, फिर पुछत अपने सखियन को राधा कहा गई. यावरून तिची भक्ती पहा. कृष्ण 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 चिंतनात राधाच कृष्ण झाली आणि मैत्रिणींना म्हणाली राधा कुठे गेली. ही तिची भक्ती आहे राधा. जब प्रेम के पंथ में पैर दिया तब क्या उसके दुख को डरना है, जल भोजन की मत चाह कर तलवार तले सिर को धरना है, वगैरे वगैरे. आता हे गिरी गुरुजी आल्यामुळे भागवत सुरू झाला आपला. जब प्रेम के पंथ में पैर दिया तब क्या. का ग काल आली नाही कृष्ण दर्शनाला? येणार होते ग, पण सासरा नको म्हणला. हे बघ, सासरा म्हणला आणि सासू म्हणली हे चालणार नाही का? जब प्रेम के पंथ में पैर दिया तब क्या उसके दुख को डरना है. सासू सासरा जाऊ दे, जल भोजन की मत चाह कर तलवार तले सिर को धरना है. आता त्याच्यासाठी तलवारी खाली मान घ्यावी लागली तरी माघार घ्यायची नाही. ही भक्ती ज्या राधेची. चर्चा झाली. एक दिवस खूप रडू लागले. बरं सांगतोच गिरी गुरुजी, आता सांगतोच. हा, खूप रडतात. रडते माझे बाळ ताणे, समजाविता राहीना, मागेल ते खाया देते, वगैरे वगैरे. चॉकलेट घेरे किसन्या, बटर घेरे किसन्या, बिस्किट घेरे, बटाटा वडा घेरे. तेव्हा नव्हतंच हे आपल्या भाषेत चालू. हा, पण पाही ना कृष्ण दिवसभर रडतोय, दिवसभर. सगळ्या गोपिका समजूत काढतात, अमुक घे तमुक घे, अमक घे तमक घे, तरी गिरी गुरुजी देव रडायचं थांबत नाही. दारामध्ये यशोदा कृष्ण कडेवर सारखा रडतो. गोपिका समजूत घालतात.
राधा घागर घेऊन पाण्याला चाललेली रस्त्याने. कडेवरच्या कृष्णानं राधेकडे बघितलं, राधेनं कृष्णाकडे बघितलं. गद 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 हसायला लागला कृष्ण. गोपिकांना नवल वाटलं, आम्ही सकाळपासून चॉकलेट घेरे, गोट्या घेरे, बटर घेरे, बटाटा वडा घेरे, तरी आमच्याकडे पाहत नाही, हिनं काही दिलं नाही तरी तिच्याकडे पाहून हसतोय. अण्णा यशोदेचं लक्ष गेलं. राधे इकडे ये. आली. सगळ्या गोपिका म्हणाल्या, राधे आम्ही सकाळपासून हे घेरे ते घेरे, अमक घेरे तमक घेरे, तरी हा रडायचं थांबत नाही, तुला बघितल्या बघितल्या हसतोय, काय भानगड आहे? गिरी गुरुजी राधेचं उत्तर आहे, तुम्ही आज सकाळपासून लागल्या ग, चॉकलेट घेरेन, बिस्किट घेरेन, पतंग घेरेन, गोट्या घेरे, तू मी याच्या लागी ओ केले नाना याग, याच्या लागी ओ केले नाना, याच्या लागी ओ तेजियेले भोग, याच्या लागी ओ विषयाचा त्याग. जन्मो जन्मांतरी केली ही सूचना, बक्षिले कंदमुळे प्रासिले जीवनावो, याच्या लागी ओ तेजियेले भोग, याच्या लागी ओ केले नाना याग, याच्या लागी ओ अष्टांगादी योग, याच्या लागी विषयाचा त्याग. एवढं केलं बस. जन्मो जन्मांतरी केली हे सूचना, बक्षिले कंदमुळे प्रासिले जीवना. यशोदा म्हणली, राधा मग जेव्हा जेव्हा माझा कृष्ण रडत जाईल ना तेव्हा तेव्हा तू येत जा ना. नाही जमणार का? सासू सासरे परमार्थाच्या विरोधात आहे, सप्ताह असला गावात तरी कीर्तन ऐकायला जाऊ देत नाही. असं आहे का? मग असं करीत जा का, कृष्णालाच घरी घेऊन जात जा. आता मम्मीनं परवानगी दिली. राधे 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 घेई श्याम सुंदरा. हे सगळे पाठ आहे तुम्हाला, मी व्याख्यान सांगतोय, तुम्ही प्रमाण जोडत राहा. अन्य आता झडकरिया फुलिया मंदिरा, राधा घेऊन हरीला त्वरे जात मंदिरी.
राधा म्हणाली, गिरी गुरुजी, देवा तुम्ही लहान आहे हो, मोठा पाहिजे होता. म्हटल्याबरोबर होय भक्ती केला तैसा 25 वर्षाचा तरणा बांड झाला कृष्ण. राधेच्या आनंदाला पारावार नाही, दुपारची वेळ आहे. एवढ्यात रामेश्वरजी राधेचा पती आला, त्याचं नाव अनया. अनया रानातून दरवाजावर थाप मारली, दार उघड राधे. राधा तर घाबरली, देवा काय हे 14 जानेवारी कधीच येत नाही दुपारी, नेमकं सकाळी गुरं घेऊन गेलं की संध्याकाळी येतं, नेमकं टपकलंय. तुम्ही आता लहान व्हा. नाही जमत राधे, का अजून मोठं सांग, तुझ्या पाया पडते, लहान व्हा. नाही जमत राधे, लहान होणं कसं शक्य आहे? आता जर रामेश्वरजीला म्हटलं मी तुम्ही 10 वर्षाचं व्हा, रामेश्वरजी म्हणाल ते जमत नाही, 10 वर्षे दम काढा, मी 80चा होऊन दाखवतो, कारण पुढं जातो. लहान नाही, नाही लहान व्हा, नाही जमत राधे, लहान व्हा देवा, नाही जमत राधे, तुमच्या पाया पडते, काही कर, नाही जमत. आणि जेव्हा राधा रडायला लागली, देवाला दया आली. पुन्हा देव 2-3 वर्षाचा मस्तकावर ते पट्टी मोराचा पीस अनेक भुंग्याने एकत्रित काळे कुरये केस, हसला की गालाला खड्डे पडतायत, हातात खुळखुळा काजळाचा टिळान, पलंगावर देव. मग राधेनं साडीचा पदर खोला कमरेला, लाल डोळे करून ताड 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 आली, खासकन दार उघडलं. विजेसारखी कडाडली मिस्टरवर. मिस्टर काय घरात काय काम असतात की नाही? अख्खं गाव गोळा करता, दार उघड राधे, दार उघड राधे, काय दम आहे का नाही? याला म्हणता गुतवा का उलटा चोर कोतवाल को दाटे. ते तर आदरलं. राधे अर्धा तास उभा आहे मी, मोठ्या माणसाचा आवाज येत होता घरातून. अशा शंका असेल तुम्हाला तर उद्यापासून गुरं घेऊन मी जात जाईल, घरातले काम तू करत जा. नाही हे ऐकू नाही राधे, अर्ध्या तासापासून ऐकतोय मी, मोठ्या माणसाचा आवाज येतो. मोठ्या माणसाचा आवाज नाही, मग मोठ्या माणसाचं लेकरू आणलंय घरात. धरला पतीचा हात न ओढत नेला रामेश्वरजी पलंगाजवळ. बघा कोण आहे. तुझे निढळी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हासे वदन हासे, आलकारे कृष्णा डोलकारे. राधेच्या पतीनं अनयानं उचलला देव आणि कडेवर घेतला.
आणि अनया रडू लागला गिरी गुरुजी. नामा म्हणे अनया आनंदला मनी, हृदय चक्र पाणी आलिंगिला. देवाला कवटाळून रडला राधेचा पती. राधे चुकलं माझं, जेव्हा जेव्हा तुला करमत जाणार नाही ना तेव्हा कृष्णाला घरी घेऊन येत जा. योग्याच्या ध्यानाला न येणारा आज मला त्याचं दर्शन झालं तुझ्यामुळे. अनया निघून गेला, माझा दृष्टांत संपला. मी का सांगितलं, मोठा व्हा देवा. 25 वर्षाचा झाला, मिस्टर दरवाजावर थाप मार, घाबरली राधा. लहान व्हा देवा, पुन्हा 2.5 वर्षाचा झाला. जैसा केला तैसा होय.
भाव के बस में है भगवान, भाव के बस में है भगवान,
भाव के बस में है भगवान.
हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांनी सांगितलेली श्रीरामकथा आपण पाहत आहात. भेटूयात पुढच्या भागात नव्या कथेसह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
चंद्राला विचारलं का तोंड उतरलं? मला सुद्धा तुमचं दर्शन घ्यायची इच्छा आहे मालक. मनाई कोणी केली? तुम्ही नाही केली, पण आमचा नैसर्गिक नियम आहे, सूर्य गेल्याशिवाय मला येता येत नाही, महिना झाला तो जागचा हालत नाही. प्रभू म्हणाले बाबा आता कळलं मला, मी भगवान असलो तरी एका वेळी दोघाला सुखी करू शकत नाही. यावेळेला सूर्याला संधी दिली, कृष्ण जन्म होईल तेव्हा चंद्रा तुला चान्स मिळेल. ही कथा भगवान शिवजी माता पार्वतीचं सांगतायत.